या रुचिकीला तू मारू शकत नाही, कारण ही रुचिका म्हणजे गर्भवती आहे आणि गर्भवती स्त्रीवर शस्त्र चालवणं म्हणजे पाप आहे.
याला कारण हा हा.
हिला अगोदर प्रसूत होऊ द्या, तदनंतर हिचं मर्दन करूया.
या ठिकाणी माझा जन्म झाला. मी एकटा नव्हे, अनेक माणसांचा जन्माला आली, पण प्रत्येक डाव फोडण्यासाठी तत्पर होतोय. भूक ही भूक लागली आहे. या भुकेचं शांतवन कोणत्या तऱ्हेनं होईल आणि तेच शांतवन करण्यासाठी हवाय तो भक्ष, तोच भक्ष भक्षण करण्यासाठी या नवमांसाने शकतो. माझ्या समोर दिसणारा माझा भक्ष, मग तोच भक्ष भक्षण करून भुकेचं शांतवन करण्यासाठी
भुकेचं सांत्वन करण्यासाठी तिला भक्षण करण्यासाठी तुम्ही लावता.
हो,
अरे ती अन्य दुसरी कोणी नव्हे, अरे तुमची आई असंख्य बालक जन्माला आली, त्यांची माता मी आहे.
मग कोण आहेस तू? तुला आमची माता असेल की एकच नव्हे, प्रत्येका भुकेला व्याकुळ झालाय. मग या प्रत्येकाच्या भुकेचं शांतवन तुला करायचंय.
मग तुम्हाला जर भुकेचं सांत्वन करायचं असेल या चारी बाजूला कुठेही चला आणि भुकेचं सांत्वन करा. त्याच्यासाठी हे खास शस्त्र.
निरीक्षण करा, मिळते शिकार साध्य करा, पण शस्त्र आहे ते माझ्या हाती. शिकार साध्य करून मात्र एकट्याचं पोट भरेल, मग इतरांचं काय? मग त्या इतरांचं पोट भरण्यासाठी जिनं आम्हाला जन्माला घातले नाही, जिनं हाती खटक्याचा शस्त्र दिलं, त्याच्या मातेला भक्षण करण्यासाठी, होय तुला भक्षण करण्यासाठी.
अरे मी सर्व तुम्हाला दिला आणि मला भक्षण करू पाहता.
हो.
तसा संकट दूर करण्यासाठी घेतलो शस्त्र हाती घेतलो. ये रे.
मग कोण असेल माझा भक्ष?
हा, यावेळी तुझ्या भुकेचं सांत्वन करण्यासाठी मला खाण्याचं कर्तव्य करणार आहे. मग ये, याच वेळी जर का तुला मी खायचं, मग याच वेळी मी तुला
माते शांत हो, शांत हो, शांत हो, समाधान. या वृक्षिकेला तू गिळंकृत केलं, त्याचप्रमाणे हे जे 33 बालकं जी निर्माण झाली होती, ही बालकं का निर्माण झाली, हे वृक्षिकेच्या बाबतीत का निर्माण झालं, हे विधान समस्त जनांना पटविणं महत्वाचं आहे. कारण या वृक्षिकेला वर्णन असं होतं की या वृक्षिकेची मुलं ज्या वृक्षिकेला ज्यावेळी खातील त्याच वेळी वृक्षिका राक्षसी मरणार आहे. म्हणूनच ते दयानंद गोपालकृष्ण माझ्या कर्णात जे सांगितलं होतं त्यामुळे घडवलं का, एका रात्रीत ही वृक्षिका गर्भवती राहिली, तदनंतर प्रसूत झाली. ती का झाली? कारण त्या वृक्षिकेचं मृत्यंग तयार करायचं होतं म्हणून. याच्यामुळे घडलं का, तर ज्यावेळी ही वृक्षिका राक्षसी झोपली असताना तिच्या जननेंद्रियाच्या द्वारे तिच्या गर्भाशयात 33 कोटी देवतांनी, कोटी म्हणजे प्रकार, 33 कल्पामध्ये, कल्प म्हणजे वेळ, तिच्या जननेंद्रियाच्या द्वारे तिच्या गर्भाशयात प्रवेश केला. त्याचमुळं अचानक अचंबित करणारी गोष्ट म्हणजे ही गर्भवती वृक्षिका राहिली. आता ज्यावेळी ती प्रस्तुत झाली त्याचवेळी 33 बालकं निर्माण झाली, पण ही 33 बालकं आसुरी शक्तीची झाली. आता त्यांना भूक लागली म्हणून या 33 बालकांनी या वृक्षिका राक्षसीलाच खाऊन टाकलं. आता ही बालकं पवित्र कशी होती? ती पवित्र होण्यासाठी माते विराट स्वरूप तू धारण केलं.
आणि म्हणून त्यांना मी गिळंकृत करण्याचं कर्तव्य केलं.
अर्थात
पण पहा ते सारे आपापल्या आसनी विराजमान.
ते सारे देव पवित्र बनले आणि 33 कोटी देव आपापल्या आसनी विराजित झाले. पण
नारदा, 33 कोटी देव पवित्र होऊन आपापल्या स्थानी विराजमान झालेले, पण ज्या रुचिकेनं 33 कोटी देवतांना जन्म दिलेला आहे त्या रुचिकेला सुद्धा महत्व आहे महाराज.
अगदी बरोबर आहे, कारण मारावे परी कीर्ती रूपे उरावे. हा रुचिका असून म्हणजे कुणी सामान्य नव्हे आणि ही रुचिका म्हणजे सुद्धा कुणी सामान्य नव्हे, कारण या रुचिकेच्या उदरातून 33 कोटी देवतांनी जन्म घेतलाय म्हटल्याच्या नंतर या रुचिकेला काही ना काहीतरी महत्व यावं, ते महत्व मी ठेवतोय. ऐका, याच्यानंतर पुढे येणाऱ्या कलियुगाच्या ठिकाणी 12 राशी निर्माण होती.
मग कोणते महत्व कोणत्याच असेल?
या 12 राशीपैकी पहिली रास असे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुळ आणि आठवी जी रास असते ती या वृश्चिकेच्या नावावरून वृश्चिक ही रास निर्माण आजपासून होईल. बरं, ही वृश्चिक रास निर्माण होईल, पण ही वृश्चिका राशीचं चिन्ह हे विंचू असणार आहे. बरं, या वृश्चिका राशीचं चिन्ह विंचू असणार याला सुद्धा कारण आहे. वी म्हणजे विषारी, चू म्हणजे चावणं. कारण या वृश्चिकेला दोन डंक होते, ज्या डंकानं तिनं ते विष राजकर्ता शिवदत्ताच्या देहात सोडलं होतं. एवढं महाभयंकर विष या नांगीरीच्या होतं, म्हणून आजपासून या वृश्चिकेला विंचू सुद्धा संबोधलं जाईल. याच्यानंतर ही विंचवी ज्यावेळी गर्भवती राहील, प्रसूत होईल, त्यावेळी या विंचवीला 33 मुलं जन्माला येतील. आता 33 मुलं या विंचवीला जन्माला काय येतील? कारण 33 कोटी देवतांनी हिच्या उदरात प्रवेश करून हिच्या उदरातून जन्म घेतले, त्यामुळं विंचवी प्रसूत होत असताना 33 मुलं जन्माला घालणार आहे. तदनंतर एक म्हण ही प्रत्ययास येणार आहे, ती म्हण कोणती? विंचवाचे बिराडा पाठीवरी. कारण या सर्व 33 मुलांना ही विंचवी आपल्या पाठीवरच नेऊन फिरवे, कारण तसं विधान अगोदरच केलेलं आहे. आणि ज्यावेळी या मुलांना भूक लागणार आहे त्याचवेळी ज्यावेळी या विंचवीला म्हणजे आपल्या स्वतःच्या आईला ज्यावेळी ही 33 मुलं भक्षण करतील त्याचवेळी त्या विंचवाला मोक्ष मिळणार आहे. अन्यथा विंचवावरती कुणी जर का काठीनं प्रहार केला असेल, विंचू मारणार आहे, पण मोक्ष त्याला मिळणार नाही. मोक्ष मिळणार आहे केव्हा? ज्यावेळी ही विंचवी, ज्या विंचवीला भक्षण सारी मुलं करतील त्याच वेळी ही विंचवी राहणार आहे. ही विंचवी मृत्युमुखी पडणार आहे आणि तिला मोक्ष मिळणार आहे. अशा प्रकारचं अश्विन शुद्ध सप्तमीच्या या दिवशी आठव्या राशीचं म्हणजे वृश्चिक राशीचं महत्व अखिल विश्वाला पटविले. हे कालरात्री माते तुझा आशीर्वाद सदा सर्वदा माझी.
मनातील इच्छा